Hey guys, good morning, welcome to my channel Asmita Sutar Vlog. कसे आहात? I hope तुम्ही मजेतच असाल. मजेतच राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. तर आज दोन तीन दिवसांनी मी ब्लॉग टाकते, कारण शूट करते, कारण आमचा हारांचा धंदा आहे, तर मला करायला नाही भेटला व्हिडिओ शूट, म्हणून दोन तीन दिवसांनी आज करते. तर आता मी चालले मम्मीकडे बाबूला घेऊन, कारण परत धंद्यावर जायचं आहे हारांच्या. मग त्याला मी घरी सोडते मम्मीकडे आणि मग पुढे कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये.
अरे किती पतंग माझी.
थांब ना जरा, जरा जरा थांब, पेटून तर दे. या! घे ना हातान धर ना,
मग काय घ्यायला का सांगितलं मग ते फटाका आणायला का सांगलं मग ते?
हातान धर. तुम्ही कशाला आणले? दे लवकर, दिवाळी आली ना. बरं हात सोड तू, हात सोड.
अरे नाही दिवाळी अजून बी नाही आली.
घे ना आता घे. अजून मी
दे लवकर.
अजून देवीला तर येऊन दे.
नाही आली मग तुम्ही का देवीला तर
कोणला?
देवीला.
कंच्या देवीला?
देवीला
शीतला देवीच्या येऊन दे, शीतला देवीला.
शीतला देवीला काय आहे?
शीतला देवीला
अरे शीतला देवी देवी देवी
तुम्ही आणले कशाला?
तुम्ही का
ते शेठ बाबा तुटतो.
घेते घे आता हातान घे,
का घ्यायला सांगलं मग फटाका ते?
अरे
तू बोला दिवाळी आले ना, आता सांगतो देवीला येऊ दे बोलतात.
घे लवकर.
देवीला तर येऊन दे.
कंची देवी?
देवी तर आले, देवी तर आले.
हा कंची?
शीतला देवी, ते शीतला शीतला देवी तुझ्या आहे ना, तू तुझ्या खाली आहे ना तो.
मग यो घे ना, तुम्ही आणले ना.
अरे देवीला तर येऊन दे.
कंची देवी आली? देवी गावात
अरे मग आमचे आम आमच्या देवी येईल.
कोण तुमची इथं देवी आहे?
हा आले आले, हा आले आले देवी.
आले काय? चल मग आपण देवीच्या इथं चल.
अरे असं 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 कर,
मग तू करत नाही मग मी कशाला करू?
अरे कर ना, कर, अरे कर ना.
नाही चल, मी चाललो मग. नाही तू चा करत नाही तर मी जातो.
ना मामा असं असं करायचं.
कसा मग तू करत नाही, हाताने नाही घेत तू, मग कशाला करू मी?
तुम्ही तू काय बोलला दिवाळी आली मग फटाका आणलं ना तुम्ही, मग तुला आता वाजवायला काय झालं ना ते? हा
कपडे काय
आता घेतला परत नाही, आता आजा मामाने वाजवणार.
बस झाला आता. तू हाताने नाही घेत ना काही नाही. चल तिथं फेकून देतो मी आता ते.
हा फेकू नको.
चल तिकडं.
अरे माझी तुरतुरी, अरे माझी तुरतुरी.
तुझी सुरसुरी मग तू घेत नाही ना.
सुरसुरी सुरसुरी माझी मम्मा
फसवला.
फेकली तूने खरीदा है क्या वो?
मैंने इसको खरीदा है मैंने. मला सुरसुरी पाहिजे. मैं तू गांजा खरीदा.
सुरसुरी मागते जेवले.
मग सुरसुरी अरे सुरसुरी.
काही नाही सुरसुरी ना विरसुरी. अरे मोबाईल मोबाईल पडल.
सुरसुरी पाहिजे.
नाही काही नाही सुरसुरी.
देवाय काय पाहिजे?
सुरसुरी.
आई घेऊन देते ना तुला.
ए, काय पाहिजे?
लाईट गयो.
सुरसुरे त्या बाबा बापाच ते आणले.
नाही देता.
कोणी आईच ते आणले.
अरे.
हा, कशाला मागता सुरसुरे? दिवाळी आली का?
नाही तो देवी आली बोलतो.
देवी आली. दुर्गा माता की जय.
Hey guys, good evening. तर मी मगाशी बो बोलले तुम्हाला की आता मी धंद्यावर चालले म्हणून. आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळी सहा वाजले असेल. तर आता परत चालले मी दुकानावर. तर चला मग भेटूया आपण पुढे ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा.
गाईस तिकडे आमचा देवार आहे, बघू शकता तुम्ही. हा देवार आहे आमचा. हे दुकान आहे आमचं गाईस. आई बसले हार बनवायला. देवीचं पण हनुमानचं आहे, बरं देवीचं आहे, आणखीन साईबाबाचे आहे, गणपतीचं आहे, कृष्णाचं आहे मंदिर.
समजा नाश्ता करायला संध्याकाळच्या वाढवा
करायला या इकडं, आपल्या दुकानाच्या बाजूलाच आहे.
वाढवा.
खायला की काही मागे तिकडे.
हाय गाईज,
या नाश्ता करायला.
Welcome to welcome back to my channel Asmita Sutar.
Asmita Sutar Asmita Sutar नाश्ता करायला इकडे दादा भज्जा विचारा.
काय बोला बोला. अरे ते तुमचं वाक्य आहे, मी बोलतोय.
तुमचं तुमचं जायचं करा ना
मी सुदर्शन वडापावचा ओनर संदीप सुतार. आज आमच्याकडे आले ते काय बोलता तुम्ही नाश्ता करायला.
नाश्ता करायला.
अस्मिता सुतार आलेत.
आपल्या काय दुकानाच्या बाजूलाच आहे बरं.
तर आता हे लोक तुम्हाला सांगतीलच माझ्या वडापावची टेस्ट कशी आहे. आणि हा माझा भाऊ प्रशांत वडापाव चांगले बनवतो तो, मी शिकवला त्याला. पिशवी नको ना तुला?
हे गाईज, तर मी त्या दादाकडनं भजी घेऊन आले आहे. खूप छान टेस्ट आहे. आमच्या दुकानाच्या बाजूलाच आहे. तर या आमच्या दुकानाकडे आले तर कधी खाऊन बघा, एकदा टेस्ट करून बघा, खूप छान आहेत. तर मी आता चालले दुर्गाडीवर, जत्रा आहे तिकडे चालले आहे. तर मग निघाले ना की तुम्हाला भेटते मग मी. हे गाईज, चला तर आता मी फायनली रेडी झालेली आहे. आता हे पण रेडी झालेत. आता मी निघतोय आणि आधी फर्स्ट मम्मीकडे जाते आणि बापूला घेते, मग तिकडनंच तशी दुर्गाडीवर जाते. चला तर मग.
तुला बोलला आता मम्मा.
कसली फिशची?
फिशी हा पीस आहे ना, ते अंदर पीस एवढा मोठा पीस आहे आणि बघला होता पीस मी.
हा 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 हम्म
आता आपण पीस बघू. तर आपण तिथं मेळ्यामध्ये चपला बी मिळतो. तिथं चपला आहे ना पिंक वाली, ही पिंक वाली चपला घेत.
लास्ट ट्रॉफी आहे.
मग पिंक वाली चपला घेऊ आपण.
हा
मग पोलीस बघ
पोलीस आहे सांगेन.
तिथं मी बघला होता पोलीस.
पोलीसचं नाव सांगू का?
हं?
पोलीसचं नाव सांगू?
मी काय केलं तुझा?
हा
क्या की बात क्या गाला है मैंने तुम्हारा?
मेरा कुछ नहीं बिगाड़ा तूने.
मैंने
मेरा क्या बिगाड़ा है बोलतो.
क्या बिगाड़ा है?
किधर पोहोच गया?
अरे हम मेले में पहुंच गए हम. हाँ हम तो मेले में पहुंच गए थे हम
दे बोल कुठं आलो आम्ही?
मेले में.
दुर्गाडीवर.
हाँ दुर्गाडी वा आपण फी बघू.
हा
तिथं देवी बघ, तिथं तिथं देवी आहे ना भरले, तिथं तिथं भरले
कुठं? चल गाडी आली निघते त्यांची पण साईड हो.
साईड होता. पप्पा कुठे?
हा पप्पा पप्पा गेले गाडी लावायला.
पप्पा
गाडी लावायला जागा नाही ना बबल्या.
कुठे कुठे तरी भेटले भेटले बघा. देवांश, ए त्याचा नाही बोला. ए यो पण आहे काय?
काय मग? ए, ए, डोला भरू का? डोला भरू का?
हा ऐका बघ ना, काहीतरी बोल.
मला बघायला सांगते त्याची तू पण पाहिजे का? तू पण पाहिजे का? कसं काम आहे?
यो बा त्याच्यानंतर बोलत.
ए बा देवांश, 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 हाय कर, हाय हाय. स्पायडरमॅन.
जा ना, अरे दीदी आले, दीदी आले.
वरती नेला, वरती वरती.
जा जा वरती. उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार ना, उडी मार ना. ते बघ कशी मारते बघ.
तो तो आला.
देवा घाबरते.
Worried about fine lines and acne marks? Try Olay Retinol Max with max retinoids and max hydration. It absorbs deep into your skin, revealing it while you sleep to reduce fine lines and acne marks in just seven nights. Do it for yourself, Olay.
मार बेटा.
गाईचे आमच्या आत्या सर वाडेघरची गँग आहे सगळी. हा नाही चाललंय का आता?
जत्रा फिरली का? चला मग.
चला बाय बाय. गाई झाली आता जत्रा फिरून वगैरे सगळे आता निघतोय. घ्या बघा तर. देवांश बघ काय, बाय बाय करा, बाय बाय करा ताई, बाय बाय.
अरे पोरांनो माझ्या सासूचा घर तुमचा. अरे अरे पोरांनो माझ्या तुलाच तुलाच अरे अरे
घ्यायला जरा. ए चष्मा नाही घ्यायचा.
चष्मा बाबाचा चष्मा बाबाचा चष्मा आहे तो.
बाबाच्या बघ गाणी बोल, गाणी बोल बाबाच्या बघ.
अरे अरे पोरांनो माझ्या सासूचा घर तुमचा.
हा ठेवा. हा
अरे तुझा
पोरांनो
ताराने बाबू ताराना बाबून बाबूनी गणपती तोडला तुझा बरोबर.
बाबा मग
बरोबर. कोणी तोडला?
तो सारानी
सारा मग तुम्ही काय केलं मग?
ने मी काय नाही केले.
हा ना
हा
तिकडे
तू गुडबो आहे काय?
दर्शन घेतला का तिकडे? दर्शन दर्शन कुठे गर्दी?
happy birthday happy birthday happy birthday happy birthday mamma
काय झालं फालुदा घ्यायला? कसा कसा येतो? हॅपी बर्थडे आहे. हा इकडे बघ कसं हॅपी बर्थडे. खायचं आहे तर तो तोंडाला पण लावतस ना, डोक्यावर पण ठेवतस.
happy birthday.
गंड्या
एक क्रीम
फलोदा फलोदा घेतले तर आम्ही
हा. चला निघतो, बाय बाय.
चला आता.
देवांश बाय कर, बाय बाय करा गाईजला.
कोणला कोण बाई?
चला तर guys, bye bye, good night. आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चलो बाय बाय, गुड नाईट.